मला सयाजी शिंदेंना स्पष्टपणे सांगायचं आहे, सयाजी अगोदर पार्श्वभूमी तर लक्षात घे यार. तुला हे माहीत असलं पाहिजे सयाजी की वृक्ष तोड होत नाही आहे, वृक्षाचं जे आहे रिप्लांटेशन होतं आहे, त्यासोबत अधिकचे वृक्ष लावले जातील. आणि मग वृक्ष तोड का म्हणत आहे सयाजी? सयाजी दिसतंय तसंच असतंय, दिसतंय तसं नसतंय, ह्या हा कायदा नाही आहे, दिसतंय तसंच असतंय हा कायदा आहे. आणि त्याच्यामुळे खोटं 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 पॉलिटिकली ते पिठलं घातल्यासारखं हे सयाजीनं घाटणं बंद करावं. सयाजी शिंदे ह्याच्यामुळे स्क्रीन चालत नसतात, तुमच्या कलाकृतीतून तुमच्यातल्या कंटेंटमधून स्क्रीन चालत असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मला सयाजी शिंदेंना वॉर्निंग द्यायची आहे, तुम्ही कुंभ झाला काय किंवा साधू आले काय नाही आले काय हे तुम्ही बोलू शकत नाहीत. साधू संतांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि ह्याच्यामध्येच वृक्ष तोडच नाही तर तुम्ही वृक्ष तोड म्हणून समाजाला म्हणजे आक्रमक करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. कारण कुंभ हे एक धार्मिक अधिष्ठान आहे आणि ते भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. संतांचा मत ते कोणत्याही धर्माचे संत असोत, साधू असोत, त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. तसं संविधानामध्ये तुम्हाला मुभा नाही आहे. तुम्ही पॉलिटिकली जर एखाद्याचे होऊन पॉलिटिकली एखाद्याचे होऊन पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सयाजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतंय सयाजीच्या आयुष्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून काही शिल्लक राहिलं नाही का, असा माझा प्रश्न आहे सयाजीला. आणि त्यापुढं जाऊन सयाजी जे भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि कायद्यामध्ये रिप्लांटेशन आहे, कायद्यामध्ये अधिकचे झाडं लावण्याचा निकाल आहे माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा, हे जर फॉलो होत असेल तर आपण माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही.